हाय मित्रांनो, मी मयुरी सावंत. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? बघा मयुरी बोलते तशी पण प्रणवी पण कशी मयुरी बोलते मला बघितलं का? आणि संभवला संभव, मोठ्या भावाला संभवला संभव म्हणते. हे बघा, हाय का? लई डॅमेज झाले. कुठं मुंगी चावले काय माहिती. तर बघा आता सगळी कामं आवरलेत, सगळीच कामं झाली, पूजा केली आत्ताच. बघा आज जास्वंदीची फुलं खूप भेटली, त्यामुळे मी इथं मनी प्लेअरला पण लावलेत, भरपूर भेटली जास्वंदीची फुलं, म्हणून मनी प्लेअरला लावली. ते आपल्या इथं कासव आहे त्याच्यामध्ये. आणि कासवाला भांडा जरा दुसरा म्हणजे होता तर तो फुटला, काचेचा होता. आणि हे बघा आता देवाची पूजा वगैरे आत्ताच केली आहे, दिसलं असेल तुम्हाला. आणि आमच्या आज पाऊस भरपूर आहे, भरपूर पाऊस आहे, पाऊस चालू आहे बघा बाहेर. बाहेर दिसते का तुम्हाला पाऊस? पाऊस आहे चालू, भरपूर पाऊस चालू आहे बरं का. हे बघा दिसत असेल, पाऊस चालू आहे. आणि संभव गेला ट्युशनला 10 वाजता. मग म्हटलं चला आता माझी म्हटलं देव आंघोळ झाली, पूजा वगैरे झाली. आणि सकाळी उठल्या उठल्या पहिलं मुलांचं आवरायचं असतं मला, बाकीचं मग नंतर असतं. बाकी मुलांचं आवरं, खाणं, नाश्ता पाणी सगळा डब्बा वगैरे सगळा, मुलांच्या आंघोळ्या, मग बाकीचं सगळं आवरते मी. मग संभव ट्युशनला गेला. बाळा गप. बघा प्रणवी माझी मुलगी छोटी आहे की नाही. तर चला बाय बाय, भेटूया. आणि कालच माझ्या ह्या चॅनलच्या कमेंटमध्ये ह्याच उठ बाळा, कालच ह्या चॅनलच्या कमेंटमध्ये बरं का, कालच ए ग बाळा सोड केस, हिने केस कसे पकडलं नाहीत. तर कालच ह्या चॅनलच्या कमेंटमध्ये या आवडीशा हा 1.5 वर्षाचा लेकरू आहे बरं का. ह्या 1.5 वर्षाचा लेकरू, तिचं नाव म्हणजे तिचं टाकलं होतं हे नाव मी मयुरी आणि प्रणवी असं टाकलेलं खाली नाव बरं का चॅनलच्या ह्याच्यामध्ये IDमध्ये. तर गप ना बाळा. तर एक नराधमाला कुत्रा आणि काय म्हणतोय प्रणवीबद्दल म्हणजे असं वाईट वाईट बोलायला लागला. तर मी त्याला म्हटलं ए बाबा दादा, म्हटलं माझ्या मुलीचं नाव प्रणवी आहे, ती पण 1.5 वर्षाची मुलगी आहे बरं का. तर एवढं वाईट कमेंट करत होता. त्याच्यावरती दुसरी एक लेडीज पण आली होती, लेडीजची ID घेऊन बरं का. तर ती पण त्याला सपोर्ट करत होती. मला खूप राग आलेला, कारण की कुठल्याही आईला राग येणारच बरं का, मग कोणीही असू दे ती राग येणार. हा लेकरू केवढा आहे बघा, 1.5 वर्षाचा लेकरू आहे हा, आणि मुलगी आहे माझी 1.5 वर्षाची, तिला बोलायला येणार काय नाही. आणि तसल्या वाईट वाईट कमेंट बरं का. कुणाला? ह्या एवढ्याशा लेकराला. कुठल्याही आईला राग येणार. मला राग आला बरं का, त्याचा एवढा राग आला. आणि एवढं पण सांगते तुम्हाला, माझ्यासमोर असतं ना त्याला सोडलं पण नसतं मी बरं का. आणि त्याला सपोर्ट करणारी 5-6 जण होते. एक लेडीज पण होती, ती लेडीजची ID घेऊन होती, पण ती लेडीज होती की जेंट्स होतं ते त्याचं त्याला माहिती असेल. वनिता का काहीतरी नाव होतं का, वनिता का स्वाती नावाचं होती बरं का. मी डायरेक्ट नाव घेऊन सांगते तुम्हाला. आणि 2-3 होते. आणि तो कमेंट करणारा दुसरा एक व्यक्ती होता, त्याचं नाव पण मला माहिती आहे, पण तुम्हाला सांगेन. ज्याने परत जर वाईट कमेंट केली आणि त्याला एवढा नराधमा समजायचे, हा एवढंसं छोटासा लेकरू आहे, ह्या लेकराला आपण काय वाईट कमेंट करावी म्हणून. हां, आणि माझ्या ठिकाणी दुसरी कोण आई असती, तो जरी असता, त्याची बायको जरी असती तरी त्याने हे केलं असतं. आणि मला तर वाटत नाही की त्याला मुलं असतील म्हणून. त्याला जर मुलं असली तर त्याने असं बोलला नसता. आणि जर त्याला आई बहीण असती ना तर एवढ्याशा लेकराला तो असं घाण बोलला नसता बरं का. तर विचार करून बोला. आणि तुम्हीच वाईट कमेंट करून माझ्या लेकराला जर मला धमक्या देत असाल तर मी ते घेणार नाही, समजलं का? तुम्हाला एक गोष्ट सांगते काय, माझा चॅनल अजून मोनोटाईज झाला नाही आहे. आणि आम्ही जे खातोय पितोय, माझा नवरा कष्ट करतोय काय, माझा नवरा कष्ट करतोय रात्रंदिवस. चॅनलच्या जीवावर नाही जगवलं मी दादानो, समजलं का? विचार करून कमेंट करत जा. किती पैसे भेटतात, मग चॅनलच्या जीवावर जगवते, असं करते. चॅनलच्या जीवावर नाही जगवले. माझा मुलगा जेव्हा एक दिवसाचा होता ना, आता माझा मुलगा 10 वर्षाचा आहे. माझा चॅनल आता 6-7 महिने झाले चॅनल चालू केले. माझा मुलगा एक दिवसाचा होता ना तेव्हापासून माझ्या मुलाला बालदम आहे, जन्माला आलेला तेव्हापासून. आज 10 वर्ष झालं. 10 वर्ष आम्ही पाण्यासारखं खर्च केला आहे. हे आहे ना गळ्यात वगैरे घातले ना, माझ्या मुलासाठी जीवाचं रान केलं आहे आम्ही दोघांनी, आम्ही नवरा बायकोने, समजलं काय? तेव्हा चॅनल नव्हता माझा आणि आत्तापर्यंत पण माझा नवरा कमवतोय आणि आम्हाला घालतोय काय. तर विचार करून तोंड सांभाळून बोलत जा परत, समजलं ना? नाहीतर तुमच्या कमेंटचं स्क्रीनशॉट मारून डायरेक्ट खाली मी टाकून देईन तुमच्या IDचा फोटो बिटो, लक्षात ठेवा. मी कुणाला घाबरत नाही, आम्ही कुणाचं चोरी केली नाही आहे आणि लुबाडून खाल्लेलं नाही आहे. आम्ही आमच्या कष्टाचं खातो आहे, आम्ही मेहनत करतो, आम्ही खातो काय. आणि तुम्हाला जेवढं चॅनलचं वाटत असेल ना तर तुम्ही स्वतःहून चॅनल चालवून बघा. आणि मला तर वाटतं यूट्यूबवाल्याने ॲक्शन घ्यायला पाहिजे की काहीतरी रूल काढलं पाहिजे हे वाईट कमेंटवाले, की लेडीजला सोडत नाही तर नाही, पण लहान लेकराला पण सोडत नाही काय.
तुम्हीच जर वाईट कमेंट करून जर मला बोलत असाल ना तुमच्या चॅनलला असं करेन तसं करेन, बिंदास करा. काही चॅनलवाले पण बघत असतात कुणाचं वाईट आहे, कोण वाईट बोलतं आणि कोण नाही. कुठलंही कोण कोण घेणार नाही, ती पण माणसंच आहेत. कोण घेणार नाही एवढ्याशा लेकराला बोललेलं वाईट शब्द. काय एवढं लक्षात ठेवा. मी वाटतं आत्ता सुधारतील उद्या सुधारतील, तुम्ही पण एक माणसात. एवढ्याशा लेकराला काय कळतं रे ते तरी सांगा की, चॅनलवाल्यांना पण बघू दे की हा एवढासा लेकरू आहे, ह्या लेकराला काय कळतं. तुम्ही येता वाईट कमेंट करता का तर आयडीमध्ये नाव टाकलं आहे म्हणून तिचं. हां, थोडं तरी लाज वाटली पाहिजे, जनाची नाही मनाची तरी लाज धरा की. हां, तुम्ही असल्या तुमच्या असल्या वाईट कृत्यामुळे आणि तुमच्या असल्या वाईट नजरेमुळे तुमच्या अशी भ्रष्ट बुद्धी झाली ना, त्याच्यामुळं मुली बायका सुरक्षित नाही, एवढी एवढीशी लेकरं पण सुरक्षित नाही आहेत. समजलं ना, 2-2 3-3 वर्षाची त्यांना पण घाबरून राहायला लागलं तुमच्यासारख्या नराधामामुळं. काय, आणि मी गप्प बसणार नाही एवढं लक्षात ठेवा. माझ्या मुलीच्या केसाला पण धक्का लावायचा नाही कुणी, समजलं ना. आणि बाकीच्या पोकल अशा धमक्या मला द्यायच्या नाहीत कुणी. आम्ही का कुणाचं लुबाडून खाल्लं नाही, आणि कुणाचं खाल्लंय ना ते आणून समोरून दाखवायचं आम्हाला. काय, आम्ही एवढ्याशा भाजीला पण कुठं कोणाच्या दरवाजात जात नाही, आणि 1 रुपया पण कुणाचा आतापर्यंत बुडवला नाही आहे. कुणाला वाटत असेल ना त्यांनी माझ्यासमोर या आणि सांगा. असं पाठीमागं कुत्र्यासारखं भुकायचं नाही आणि माझ्या मुलीचं गू खायचं नाही. मी सरळ शब्दात सांगते, माझ्या मुलीचं गू खायचं नाही. काय, काल तो माहिती आहे का मित्रांनो, काल माझी ही मुलगी पडली आहे, पडली पण होती, तिचं खुर्चीवरून, ह्याच खुर्चीवरून असे मागच्या मागं पडली, तिच्या समोरचे दात तुटले, एवढं पूर्ण सुजलं तिचं भाग. बघा बाळा इकडे कर, हे बघा इथं लागलंय पण, बाळा इकडे कर, इकडे कर, इकडे कर, तिकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. हे बघा इथं ओटाला पण लागलंय, आणि हे बघा हे समोरचे दात तुटले. आ कर, समोरचे दात आता ते दाखवत नाही, समोरचे दात पण तुटले. आणि हा नराधम डायरेक्ट माझ्या मुलीचं नाव घेऊन हे करतो. तरी पण मी त्याला सांगितलं प्रणवी माझं नाव नाही आहे, प्रणवी माझ्या मुलीचं नाव आहे. आम्हाला कमेंट करता करता वाईट, मला तर करता करता, पण माझ्या लेकराला पण का, हां माझ्या लेकराचं खूप आवडतं का तुम्हाला? आम्ही बोलतो का, आम्ही विचारतो का तुम्हाला कोणती गोष्ट नाही ना? तुम्हाला काय पर्सनल गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे रे? हां, नवरा नाही दिसला की नवरा नाही आहे, समोर नाही आहे, तू येतोस का रे घरात घरदार माझा सांभाळायला, माझ्या घराचं रूम भाडं भरायला, माझ्या लेकरावांचं शिक्षण बघायला, माझ्या लेकरावांचं डॉक्टर उपचार करायला, माझ्या लेकरांचं कपडा लत्ता घ्यायला, हां तू देतो का? तुम्ही देता का? तुम्ही बोलणारे देता का ते सांगा आधी. हां नाही ना, नवरा नाही तर, हां नवऱ्याशिवाय 2 पोरं जन्माला घातली का? हां लाज वाटली पाहिजे कुत्र्यानं तुम्हाला बोलायला. अरे आम्हाला पण लय बोलता येतं, समजलं ना?
पण शांत बसतो, जाऊ दे. मूर्खाच्या नादाला लागत नाही मी जास्त. पण माझ्या नादाला लागायचं नाही. मी डायरेक्ट स्क्रीनशॉट मारून डायरेक्ट तुमच्या आयडीचा फोटो वगैरे टाकून खाली टाकून देणार, डायरेक्ट पोस्टमध्ये टाकेन. लक्षात ठेवा, विचार करून बोलत जा. आणि माझ्या लेकरांच्या बाबतीत तर अजिबात बोलायचं नाही कुणी, समजलं ना? आणि लोकांना भुलवायचं नाद मला नाही आहे, लोकांना वेड लावायचा नाद मला नाही आहे. काय समजलं ना? स्वतः तसे धंदे करत असाल ना म्हणून दुसऱ्यांना बोलताय. काय कुठलीही लेडीज चॅनलवरती येते आणि लाईव्ह करते किंवा व्हिडिओ बनवते किंवा रील्स बनवते, ती फालतू नसते, लक्षात ठेवा. तिच्या मजबुरी असतात आणि माझी मजबुरी अशी काही नाही आहे की वाईट कृत्य करेन आणि व्हिडिओ बनवेन आणि पैसे कमवेन. समजलं? कष्टाचं आहे माझ्या.